नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, वेबसाईटच्या माध्यमातून जे काही farmer id card काढताना बऱ्याच अडचणी येत होत्या, OTPचा प्रॉब्लेम येत होता, या जी काही इश्यू आहे ती सरकारच्या लक्षात आलं, भरपूर मोठ्या प्रमाणावर जे काही कंप्लेंट्स झालेले आहे. त्यामुळं आता जे काही बायोमॅट्रिक पद्धतीने शेतकऱ्यांना CSC सेंटरच्या माध्यमातून जे काही farmer id कार्डसाठी रजिस्ट्रेशन करता येणार आहे. काय आहे सविस्तर अशी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. शेतकऱ्याकडे असलेली शेत जमीन आधारशी लिंक करून त्यांना स्वतंत्र ओळख क्रमांक देण्यात येत आहे, 11 अंकी ओळख क्रमांक. यासाठी राज्यभरामध्ये तसेच संपूर्ण देशामध्ये जे काही ॲग्रीस्टॅक प्रकल्प आहे ते राबवण्यात येत आहे. नोव्हेंबर महिन्यापासून यासाठी जी काही सुरुवातसुद्धा झालेली आहे, परंतु यामध्ये फक्त फार्मर IDच्या माध्यमातून नोव्हेंबर महिन्यामध्ये सुरू होतं. तर शेतकरी मित्रांनो, ग्राउंड लेवलवरती शेतकऱ्यांना जे आहे ते farmer id registration करण्यासाठी जे काही OTPचा प्रॉब्लेम येत होता, अशा पद्धतीच्या जे काही तक्रारी आहेत ते तलाठी यांच्या माध्यमातून जे आहे ते आलेले आहेत. मोठ्या प्रमाणावर OTPचा प्रॉब्लेम येत असल्यामुळे शेतकऱ्याची जी काही नोंदणी आहे ते पाहिजे तशा प्रमाणात होत नाही आहे. त्यामुळे जे आहे ते आता या ठिकाणी जे काही बायोमॅट्रिक पद्धतीने रजिस्ट्रेशन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सोल्युशन म्हणून जे काही बायोमॅट्रिक पद्धतीने शेतकऱ्याचं जे काही आधार व्हेरीफायसुद्धा होणार आहे आणि ई साईनची जी काही प्रोसेस आहे ती सुद्धा या ठिकाणी बायोमॅट्रिक पद्धतीने करण्यात येणार आहे. आधारचं सर्व्हर आहे आणि जी काही ई साईनचं सर्व्हर आहे, या दोन्ही सर्व्हरमधील जे काही अडचणी आहे ते लवकरच येत्या 2 दिवसामध्ये या ठिकाणी सॉल्व्ह केल्या जाणार आहेत. या दोन्ही अडचणी सॉल्व्ह झाल्याच्या नंतर याची काही रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे या ठिकाणी फास्ट जलद गतीने होणार आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात जी काही शेतकऱ्याची नोंदणी आहे ती या ठिकाणी शक्य होईल. आता सध्या टेक्निकल प्रॉब्लेममुळे जे आहे ते सध्या जे जशा अपेक्षित आहे तशी नोंदणी होत नाही आहे. अशा पद्धतीची माहिती जमाबंदी आयुक्त भूमी अभिलेख संचालक डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिलेली आहे. सरकारच्या आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या काही कल्याणकारी योजना शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येतात यामध्ये पारदर्शकता यावी यासाठी हा जे काही प्रकल्प आहे ते राज्यासोबत संपूर्ण देशामध्ये जी काही राबवण्यात येत आहे. सध्या ही जी काही योजना आहे ते ग्रामीण स्तरावरती तलाठ्याच्या माध्यमातून जे आहे ते राबवली जात आहे. तसेच या ठिकाणी CSC सेंटरच्या माध्यमातून सुद्धा याचं जे काही मोठ्या प्रमाणावर रजिस्ट्रेशन केलं जात आहे. तर येत्या काही काळामध्ये जे काही कृषी विभाग असेल यांच्या माध्यमातून सुद्धा याचं रजिस्ट्रेशन केलं जाईल. स्थानिक पातळीवरती याचा जे काही प्रचार असेल किंवा प्रसार असेल या योजनेचा करण्यात येणार आहे. तसेच संपूर्ण राज्यभरामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्याची नोंदणी झालेली आहे तुम्ही हे जे काही डॅशबोर्डवरती सुद्धा जाऊन वेबसाईटच्या पाहू शकता. कोणता जिल्हा यामध्ये अग्रेसर आहे अशा पद्धतीची जी काही तुम्हाला डाटा पाहायचा असेल जिल्ह्यानुसार तर तुम्ही त्या वेबसाईटवरती डॅशबोर्ड नावाचा ऑप्शन दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन जी काही माहिती आहे ती घेऊ शकता. तसेच जे काही जमाबंदी व जे काही भूमी अभिलेख जे काही संचालक आहेत सुभाष दिवसे यांनी या संदर्भात यांचे जे काही मतसुद्धा मांडलेलं आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की सुरुवातीला जे आहे ते प्रति दिवशी 2000 फक्त शेतकऱ्याची नोंदणी केल्या जात होती, परंतु आता एका दिवशी 1.25 लाखाच्या पुढे जे आहे ते हे नोंदणी प्रक्रिया गेलेली आहे. आता तांत्रिक अडचणी जे काही ई साईनचा प्रॉब्लेम असेल किंवा आधार व्हेरीफायचा प्रॉब्लेम असेल, हा जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यास येत्या 15 तारखेपर्यंत राज्यातील सर्व शेतकऱ्याची जी काही नोंदणी आहे ते फार्मर IDसाठी पूर्ण केली जाईल. तर अशा पद्धतीची मित्रांनो एकंदरीत ही माहिती होती. आता येत्या काही काळामध्ये आपल्याला पाहावं लागेल की बायोमेट्रिक पद्धतीने कधीपासून एकदम प्रॅक्टिकली जे काही रजिस्ट्रेशन सुरू होईल. तुम्हीसुद्धा जर बायोमेट्रिक पद्धतीने रजिस्ट्रेशन करून पाहिलं असेल किंवा तुम्ही या ठिकाणी तुमचं जर बायोमेट्रिक पद्धतीने रजिस्ट्रेशन होत असेल कोणत्या शेतकऱ्याचं, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि नसेल होत तरी सांगा. तर येत्या काही दिवसामध्ये जर इथे यांनी निर्णय घेतलेला आहे की बायोमेट्रिक पद्धतीने आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशनची प्रोसेस करूया. तर कोणाकोणाचं या ठिकाणी बायोमेट्रिकच्या पद्धतीने रजिस्ट्रेशन सुरू आहे ते तुम्ही तुमचं कमेंट करून नक्की सांगा. आणि यामध्ये आणखीन काही तुम्हाला अडचणी येत असेल तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, त्याबद्दलची सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊया. अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती. ही अपडेट्स तुम्हाला महत्त्वाची वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधव VLE मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. संपूर्ण.